नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कढी आणि ही पारंपरिक महाराष्ट्र पद्धतीने करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथे मी घेतलेले साहित्य, इथे मी घेतलेले फ्रेश दही आणि हे दही मी म्हणजे परवा लावून घेतलेलं होतं, कारण इथे आपल्याला फ्रेश दह्याचाच वापर करायचा आहे. त्यामुळे आपली कढी खूप छान लागते. थोडंसंही आपल्याला आंबूस झालेलं दही लागतं. जर तुम्ही खूपच मलाई दही जर घेतलं तर आपल्या कढीची टेस्ट असते ना ती छान लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही इथे क-, छानपैकी दही दह्याचा वापर करायचा आहे. खूप आपल्याला आंबट पण नको आणि खूप जास्त मलाईदार पण नको. इथे घेतलेलं आहे मी परत बेसन, जिरे आणि एक चम्मच घेतलेला आहे इथे मी ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठामुळे आपली कढी छान लागतं, त्याच्यामुळे ते आपल्याला थोडंसं ज्वारीचं पीठ इथे ॲड करायचं आहे. हिरवी मिरची, आता हिरवी मिरची आपल्याला इथे घ्यायची आपल्या अंदाजानुसार, कारण काही हिरव्या मिरच्या ज्या असतात त्या तिखट असतात आणि ज्या काही असतात त्या खूपच कमी तिखट असतात. त्याच्यामुळे आपल्याला इथे आपल्या अंदाजानुसार इथे हिरवी मिरची घ्यायची. इथे घेतलेलं आहे मी परत लसणाच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि धने. आणि इथे आपल्याला फोडणीसाठी मोहरी आणि तूप लागणार आहे, कारण आपण तुपामध्ये कढी करणार आहोत, त्याच्यामुळे इथे आपण तुपाचा वापर करणार आहोत. तर सर्वात पहिले मी ते वा-, आता वाटण करून घेते. इथे मी टाकून घेते लसणाच्या पाकळ्या, आलं आणि हिरव्या मिरच्या आपल्याला आपल्या अंदाजानुसार घालायचे आहे. तर इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि इथे मी टाकणार थोडंसं जिरे. हिच्यात काही टाकायचं आहे आपल्याला आणि बाकीचं नंतर टाकणार आहोत आपण फोडणीमध्ये. आणि थोडासा कोथिंबीर आणि हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला सध्या मीठ ॲड करायचं नाही आहे. आता याला आपण छानपैकी बारीक करून घेणार आहोत. तर इथे दह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बेसन. तर इथे मी दोन चम्मच बेसन ॲड करते. लागलं तर आपण याच्यामध्ये परत टाकू शकतो, पण खूप जास्त बेसन नको व्हायला, त्याच्यामुळे ते कमी बेसन वापरायचे. आणि ज्वारीचं पीठ. आता ही ते आपल्याला छानपैकी पूर्ण मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते, कारण तुम्ही जितकं मिक्स केलं ना तितकी आपली कढी छान होते आणि चविष्ट लागते. याच्यामध्ये एक पण गिठोळी आपल्याला ठेवायची नाही आहे.
तर इथे मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं. इथे एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे आणि याच्यामध्ये मी एक चम्मच ॲड करणार आहे दुधावरची साय. आणि जर तुमच्याकडे ताक वगैरे जे असेल की जे आपण लोणी करतो ते ताक उरलेले असतं तर तिच्यामध्ये आपल्याला साय टाकायची गरज नसते. तर हिच्यामध्ये मी आता एक चम्मच साय टाकून घेणार आहे. छानपैकी ते मिक्स करून घेऊ आपण याला. तुमच्याकडे जर ब्लेंडर वगैरे असेल तर तुम्ही त्याने पण याला छानपैकी मिक्स करू शकता, कारण ती पिण्यासाठी खूप छान लागते. त्याच्यामुळे तुम्ही ना याला छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, बरेचसे लोक आपण जे वाटण केलेलं असतं त्याच्यामध्ये टाकतो, पण ती आपली जी कढी असते ना ती थोडी आपल्याला तुम्हाला जाणवलं असेल की ती शिजलेलीसारखी लागत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथे आपल्याला कोणत्याच पद्धतीचे वाटण याच्यामध्ये मिक्स करायचं नाही आहे. तर आपण आता हे मिक्स झालेलं आहे. इथे मी टाकून घेते एक चम्मच फ्रेश साय. अगदी फ्रेश साय वापरलेली आहे मी इथे, याच्यामुळे खूप छान लागते कढी. त्याच्यामुळे तुम्ही इथे एक चम्मच ॲड करा. तर चला आता आपण ठेवूया इकडे पॅनवर, पॅन ठेवून देऊया गॅसवरती. तर इथे मी टाकून घेणार आहे तूप. जर तूप नसेल तर इथे तुम्ही तेल पण टाकू शकता, पण तुपामुळे कढी छान लागते, त्याच्यामुळे इथे आपण तूप टाकून घेणार आहोत. इथे आपलं तूप गरम झालेलं इथे आपण मोहरी टाकून घेणार आहोत. आणि मोहरी फुटल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे जिरे आपण तसे, आणि इथे टाकायचे आपल्याला वाटण केलेलं. ते इथे छानपैकी आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, कारण इथे जर तुम्ही हे छानपैकी फ्राय केलं तर आपली कढी अजून चविष्ट लागते. त्याच्यामुळे तुम्ही ते तुम्ही ते आपल्या दह्यामध्ये न टाकता डायरेक्ट तुम्ही ते तेलामध्ये जर टाकून घेतलं तर खूप छान लागते. त्याच्यामुळे ते टाकायला विसरू नका. आणि इथेच टाकून घेणार आपण धने. धन्यामुळे सुगंध खूप छान येतो कढीला. आणि इथे टाकून घेते मी कढीपत्ता आणि कोथिंबीर. तशी आपण वरतून पण कोथिंबीर टाकणार आहोत, पण इथे पण मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आणि इथे ॲड करायचं आहे आपल्याला आता हे मिश्रण.
तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी ॲड करणार आहोत, कारण ती घट्ट होत जाते कढी, त्याच्यामुळे ते आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे अजून. तर इथे मी टाकून घेते पाणी. आणि इथे आपल्याला उकळीपर्यंत आपली कढी जी आहे ना ती सतत अशी हलवत राहायची, जेणेकरून आपली जी कढी ती फुटणार नाही. त्याच्यामुळे इथे तुम्हाला ही गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे. आणि आता इथे मी छानपैकी याला उकळीपर्यंत हलवत राहणार आहे. आणि उकळी आल्यानंतरच इथे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, अगोदर मीठ ॲड करायचं नाही आहे आपल्याला. आणि जर तुम्हाला हळद आवडत असेल तर तुम्ही इथे हळ हळद पण टाकू शकता, पण बरेच जण अशी या पद्धतीची पांढरी कढी पण ठेवतात. तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते. तर इथे आपण आता एक उकळी घेणार आहोत. तर इथे आपल्या कढीला दोन मिनटं झालेले आहे. तर तुम्ही बघू शकताय आपल्या आपल्या कढीचा कलर आहे तो पण चेंज झालेला आहे. तर इथे आपली ही कढी शिजत आलेली आहे आणि बघू शकताय तुम्ही किती सॉफ्ट पण झालेली आहे. तर इथे आता आपण टाकून घेणार आहोत मीठ. इथे आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे झालेली आहे आपली कढी तयार. इथे परत आपण दोन मिनटासाठी किंवा एक मिनटासाठी याला गॅसवरती ठेवणार आहोत. आणि गॅसची फ्लेम ही अगदी कमी ठेवायची इथे आपल्याला. तुम्ही आता ही कढी भातासोबत किंवा पिण्यासाठी किंवा पोळीसाठी पण वापरू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने वाटेल त्या पद्धतीने. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे झालेली रेडी. तर करा आज गरमागरम कढी. आता झालेला आहे सुरू हिवाळ्यात, हिवाळ्यामधली ही स्पेशल कढी केलेली आहे मी या पद्धतीने गरमागरम. तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.